ब्रेकिंग बातमी समोर येते. मराठा समाजाला टिकणारा आरक्षण देऊ असा पुनरुच्चार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. जरांगेंनी संयम राखावा असं आवाहन देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा एकदा केलेलं आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला आहे.
मी चर्चा विस्तृतपणे केलेली आहे. खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल ही भूमिका सरकारची आहे, पूर्वी होती आणि आजही स्पष्ट भूमिका तीच आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि ओबीसी किंवा इतर समाजाचं धक्का न लावता त्यांच्यावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची स्पष्टपणे आहे.
साहेब, त्यांनी थोडं सरकत चाललं.
क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्या बाबतीत देखील supremecourtने सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्या बाबतीत देखील सुदैवाने एक विंडो तयार झालेली आहे आणि एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्समध्ये राज्याला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून आपण या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेणार आहोत.
तर मराठा आरक्षणाचा प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगे पाटील मुंबईत येईपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटलेला असेल असा विश्वास मनसे नेत्या